हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा मेनू आहे माझा सकाळी सकाळी संडे स्पेशल पराठे बनवत आहे मी. तर इथे दुधी भोपळ्याचे पराठे बनवत आहे. तर सर्वांनाच आवडत असतील हे पराठे, काहींना नाहीत आवडत, काहींना खूप आवडतात. तर तसंच आहे आमच्याकडे सुद्धा. तर खूप छान भेटला होता मला वीस रुपयाला हा दुधी भोपळा. तर मी म्हटलं चला आता याचा शिरा करावं की पराठे करावं, तर म्हटलं चला पराठ्याने कसे एकदम पोट भरते आणि शिरा जास्त माणूस खात नाही, गोड जास्त खात नाही. त्यामुळे मग आता इथे छान स्वच्छ धुवून घेतला, कापून घेतला, दोन भाग करून घेतले आणि आता शिलून घेत आहे. त्याचे वरचे जे सालटे असतात ते काढून घेते आणि आता त्याला छान असं खिसून घेते. तर आपण या दिवसामध्ये सर्व जे फळभाज्या जे भेटतात ते नक्कीच खायला पाहिजे, कारण त्याच्यातून आपल्याला शरीरासाठी जे व्हिटॅमिन आवश्यक असते ते भरपूर प्रमाणात मिळते. आणि दुधी भोपळ्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. तर ज्यांना पण माहीत नाही त्यांनी खरंच रामदेव बाबाचे जे व्हिडिओ असतात ते ते बघायला पाय पाहिजे. त्याच्यामध्ये खूप सारे याचे व्हिटॅमिन जे जे आपल्या शरीराला आवश्यक असतात ते भेटतात. तर खूप सारी माहिती सांगतात त्याच्यात. तर आता बघा इथे मी खिसून घेते छान, आणि खूप मोठा होता भोपळा हा. तर मी म्हटलं आता चला पराठे खूप छान होता त्याचे. तर सर्व भोपळा मी इथे छान खिसून घेतला आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे वाटण. बघा हिरवी मिरची, कोथिंबीर, सांबार, जिरं आणि तीळ घेतलेले आहेत. तर आता मी हे सगळं वाटून घेते आणि तीळ याच्यामध्ये मी टाकून देते. तर बघा आता मग आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे आणि पाणी बिलकुल घालायचं नाही. तर आता जेवढा भोपळा आहे तेवढाच भोपळ्यामध्ये जेवढा जो पाणी निघते त्या भोपळ्याचं तेवढ्यामध्येच आता जेवढं पीठ बसेल तेवढं मी पा पीठ भिजून घेणार आहे त्या भोपळ्यामध्ये. तर आता इथे हळद, तिखट, मीठ, तर थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलं होतं मी आणि हळद टाकलेली आहे. आणि शक्यतो जिरं पण टाक हे पण टाक ओवा पण टाकतात, पण माझ्याकडे ओवा नव्हता त्यामुळे मग मी जिरं टाकलेलं आहे वाटणासोबत. तर लसण, सांबार, जिरं आणि हिरवी मिरची छान ठेसून घ्यायची आणि याची एकदम खूप छान टेस्ट लागते. जे आपण वाटून टाकतो त्याच्यामध्ये त्याची खरंच खूप छान टेस्ट लागते. तर आता मी याच पाण्यामध्ये हे सर्व भिजून घेणार आहे पीठ. तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा बनवत असाल तर नक्की कमेंट करून सांगा तुमची कशी पद्धत आहे. तर तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे आणि मी माझ्या घरामध्ये डेली जे मेनू बनवत असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला नक्की कसे वाटतात तर कमेंट करून सांगत जा. आवडले तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोडीशी याच्यामध्ये हळद कमी पडली होती तर टाकून घेतली आणि छान असं मीठ व्यवस्थित टाकायचं आणि छान भिजून घ्यायचं पीठ आपल्याला. त्याचा आता छान गोळा बनवून घ्यायचा आहे. तर एवढ्या लौकीमध्ये खूप सारं पीठ बसलं. आम्ही खाणारे तिघंच होतो, पण खूप म्हणजे जास्त पातळ झालं होतं. मग मला थोडंसं अजून पीठ टाकायचं काम पडलं, थोडं कोरडं कोरडं पीठ टाकल्यानंतर मग त्याचा छान असा गोळा जमला.
तर बघू शकता तुम्ही, अजून थोडंसं मी टाकलं होतं, कारण आपल्याला त्या त्याच्यामध्ये जास्त पाणी असते, त्याचा एवढा अंदाज नाही येत ना. तर त्याच्यामुळं मग मी आणि म्हटलं उरला भोपळा तर त्याचं काय करावं, त्याच्यासाठी मग मी सर्वच भोपळा खिसून घेतला आणि टाकला. <clears throat> कारण आपण तसा काही भोपळा जास्त खात नाही आणि भाजी मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी भाजी काही बनवत नाही. तर बघू शकता आता याचा छान असा मळून मी गोळा ते तयार केलेला आहे पिठाचा आणि त्याला तेल लावून छान मळून घेत आहे बघा. तर बघू शकता किती छान असं मळून घेतलेलं आहे मी. आणि याला आता छान थोडंसं बिना हवेचं असं झाकून ठेवायचं आहे. याला थोडंसं मी कढईखाली आता झाकून ठेवते पाच दहा मिनिट. तोपर्यंत आता इथे नारळाची चटणी बनवणार होती मी, तर त्याची तयारी. तर इथे छान एक नारळ फोडून घेतलं, हिरवी मिरची, लसण, जिरं, कोथिंबीर आणि मीठ हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर पराठ्यासोबत नारळाची चटणीसुद्धा छान लागते आणि लोणचंसुद्धा छान लागते. <coughs> तर ज्याची त्याची आवड असते. आमच्याकडे मुलाला नारळाची चटणी आवडत होती, त्याच्यामुळे मग मी नारळाची चटणी बनवली. तर आता इथं ठेवलेली आहे मी कढई. तर कढई छान गरम होऊ दिली आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तर नारळाची चटणी मी बारीक करून घेतली मिक्सरमधून, आता त्याला मी तडका देणार आहे. तर माझ्या या घरगुती रेसिपी कशा असतात, कशा वाटतात तुम्हाला नक्की मैत्रिणींनो सांगत जा मला कमेंटमध्ये. तर बघा आता त्याच्यामध्ये मी टा टाकली लाल मिरची आणि जिरं, जिरं मोहरी, लाल मिरची आणि आता इथे टाकून घेतले मी ही नारळाची चटणी. तर याला काय आपल्याला शिजू द्यायचं नाही, फक्त तडका द्यायचा होता म्हणून मग मी त्याच्यामध्ये टाकलं, किंवा आपण वरतूनसुद्धा देऊ शकतो, पण माझ्याकडे तडका पॅन नव्हतं म्हणून मग मी कढईमध्येच दिला. तर आता बघा इथे पराठे बनवण्यासाठी मी ठेवलेला आहे तवा आणि हा निर्लेपचा तवा आहे. लोखंडाच्या तव्यावरसुद्धा होतात, पण माझ्याकडे होता हा तवा, म्हटलं चला. आणि इथे घेतलेला आहे मी तूप लावण्यासाठी बघा, तर घरचं तूप आहे माझं. तर मी दर महिन्याला घरी बनवत असते तूप दुधाची साय काढून. तर बघू शकता, आणि घरचं ते घरचंच असते खरंच, बाहेरून किती आणलं तरी त्याच्यात थोडेसे ना थोडीशी भेसळ असतेच. तर आता इथं छान तवा गरम झालेला आहे, आता बनवून घेत आहे मी इथे पराठे. तर एक तर संडेसुद्धा असतो आणि घाईसुद्धा खूप असते, तर तेवढ्या घाईमध्ये मिस्टर म्हणत होते करू नको, पण असं वाटलं की आता चलावा काहीतरी थोडंसं वेगळं, कारण संडेचा दिवस असतो आणि संडेच्या दिवशी रोज तर आपली चपाती भाजी पोळी असतेच. तर बघा आता इथे छान असे लाटून घेत आहे मी.
तर खूप खूप छान असे टेस्टी होतात. नक्की मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा करून बघा. आणि लहान मुलांसाठी तर खूप छान आहे, एकदम पौष्टिक आहे. आणि जे मुलं समजा जेवत नाहीत लहान मुलं, तर त्यांच्यासाठी तर नक्की आवर्जून करून द्या. खूप छान लागतात, टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते. म्हणजे असं थोडंसं वेगळं काहीतरी खायला छान वाटते. तर बघा आता मी तूप, कारण मला पण तसं तूप आवडत नाही, पण पराठ्याला वगैरे लावलं किंवा खीरमध्ये वगैरे टाकलं तरच खाते मी. तर मी इथे लावत आहे तूप आणि मुलगासुद्धा पराठ्यालाच तूप खातो, असं कशा वरतून घेऊन कोणी खात नाही आमच्याकडं. तर आता मी इथे पराठ्याला छान तूप लावून घेत आहे. कधी कधी तूपसुद्धा पोटात गेलं पाहिजे, रोज नाही खात आपण, पण कधी कधी. तर बघा इथे किती छान असा पराठा आणि नारळाची चटणी तयार झालेली आहे माझी. तर आता असेच करून मी सगळे एक एक करून सर्व पराठे बनवून घेते. तर आम्हाला तिघांसाठी जेवढे लागतात तेवढे मी पराठे बनवून घेते. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, नारळाची चटणी आणि दुधीची दुधी भोपळ्याचे पराठे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मैत्रिणींनो माझ्या रेसिपीज मी टाकलेल्या आहेत आतापर्यंत, तुम्ही बघितल्या नसतील तर नक्की बघा आणि सांगत जा मला की कशा वाटतात तुम्हाला. आवडल्या तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप मेहनत असते याच्यामागे, कारण ही नुसतं स्टँड लावलं, मोबाईल लावला आणि शूट केला असं नाही आहे, याला खूप मेहनत लागते. थोडे थोडे क्लिप माणस काढून ठेवावं लागतात. तर बघू शकता आता मी इथे चाळणीमध्ये ठेवले की जेणेकरून त्याला त्याची वाफ जमा होणार नाही. बघा किती छान झालेले आहेत. तर बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटेल अशी इथे माझी ही आजची रेसिपी तयार झालेली आहे. तर बघा नारळाची चटणी, लोणचं आणि हे तूप लावून केलेली मी दुधी भोपळ्याचे पराठे. तर मैत्रिणींनो कसा कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.